काय सांगाल तुम्ही?
आजचा कार्यक्रम हा सर्व स्तरातील लोक इथे गोळा झालेले आहे आणि सर्व प्रकारचे जे आहे साकेगाव, नशिराबाद वगैरे इथून सर्व भक्तगण आले असून इथे अन्नदानाचा कार्यक्रम झालेला आहे आणि मातेची जे नाही होणारी पूजा आज चोवीस वर्षानंतर इथे झालेली आहे. तसेच आमचे सागरबाबा सुद्धा, सागर किसन सपकाळे हे सुद्धा इथे हजर होते आणि हा कार्यक्रम सर्व स्तरातील लोक तळागाळाला नेतात, शेवटपर्यंत इथे येऊन भक्तगण प्रसादाचा आनंद घेतात आणि हा कार्यक्रम तळागाळास नेऊन जास्तीत जास्त लोक इथे यावं हीच आमची इच्छा आहे आणि आनंदात हा कार्यक्रम हो हीच राव आणि माता सल्ल्या सर्वांचे कल्याण करो हीच भाव भावना व्यक्त करतो.
वरनं येतो. आम्हाला खूप छान वाटतंय इथं येऊन. आम्ही अ, जेवणाचा पण स्वाद घेतलेला आहे आणि देवीचे दर्शन करून आमचं मन पण खूप प्रसन्न झालेलं आहे.
तळवरून साळशिंगी माताला इथं येतात आणि इथं भंडारा होतो. आम्हाला खूप चांगलं वाटतं. जागृत माता इथं.
हर साल आते हैं हम राजू भैया के भंडारे में, दर्शन लेते माता का. बहुत चमत्कार है और जागृत माता है. यहाँ प्रसाद लिया, प्रसाद खाए.
इथे येता राजीव बाबुराव ठाकूर हे काका इथं भंडाऱ्याचा कार्यक्रम करता आणि सगळ्यांना कार्ड वगैरे देता, सगळ्यांना आमंत्रण देता. सगळे लोक इथे येता. नर्सरीमध्ये खूप वातावरण खूप छान असतं आणि स्वयंपाक वगैरे एक नंबर होतो. मातेचं दर्शन.
त्यामुळे माझ्याही तब्येतीमध्ये भरपूर फायदा मिळाला. ज्यावेळेस मी मागच्या वेळेस आली त्यावेळेस माझी इतकी तब्येत सिरियस होती की त्यावेळेस माझ्याकडनं बसलंही जात नव्हतं. मी म मागितलं, मातेश्वरी जर माझ्याकडनं बसलं गेलं तर मी पुढच्या वेळेस नक्की येईल. त्याप्रमाणे मी यावेळेसही आणि आणि आता याच्या पुढे पण याचा प्रयत्न करेन.
मी साळशिंगी देवीला दर्शनाला आली आहे नंदाबाई ठाकूर आंबणेरवरनं. आम्ही राजूभाऊ यांच्याकडे देवीच्या दर्शनाचा लाभ घेतो. त्यांनी सर्वांनी देवीचा येऊन लाभ घ्यावा, प्रसादाचा लाभ घ्यावा असं आमची विनंती आहे. सर्वांनी देवीचे दर्शन घ्यायचे ही माझी एवढं सर्वांना सांगण्याची प्रार्थना आहे. व देवीला येऊन सर्वांनी देवीचा नमस्कार करा, पाया पडून सर्वांना सर्वांना लाभ घ्या आणि सांगा की सर्वांना काहीतरी अनुभव येणार आहे किंवा चांगलेच अनुभव येणार आहे असं काही नाही आहे. एक वेळा येऊन तुम्ही दर्शन घ्या.
हे आहे हे भवानी मातेचं मंदिर हे नर्सरी रोपवाटिकेमध्ये असून बऱ्याच दिवसापासून म्हणजे जवळजवळ चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीपासून या स्थापना झालेली आहे. येथे दरवर्षी भंडारा, लग्नकार्य हे समारंभ होत राहतात. त्यामुळे ह्या देवीचा साक्षात्कार होतो. त्या देवीच्या सत्कारामुळे प्रत्यक्ष मला दर्शन दिलं आहे देवीने, तर तो अनुभव फार ह्या आहे, सांगण्यासारखा आहे. परंतु आता वेळ कमी आहे, त्यामुळे सांगतो की देवी ही सर्वच्या पाठीमागे आहे. सर्व लोक इथे त्या आशेने येतात आणि देवी माता त्यांचा सर्व पूर्ण करते. एवढे मी सांगतो. आदिशक्ती माता की.